अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्य राहू दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, <clears throat> 4 December 2025ला आहे दत्त जयंती, म्हणजे दत्त महाराजांचा जन्मकाळ. आणि ह्या दत्त महाराजांच्या जन्मकाळाला आपल्याला एक सेवा करायची आहे स्वामी समर्थ महाराजांची. ही 21 दिवसाची सेवा तुम्ही सुरू करायची आहे. मग 21 दिवसाची सेवा सुरू करत असताना तुम्ही संकल्प करायचा आहे, कारण तुमच्या मनातील कोणती इच्छा असेल तर नक्की स्वामी समर्थ महाराज पूर्ण करतील. कारण स्वामी समर्थ महाराजांच्या तारक मंत्राच्या प्रत्येक ओळीमध्ये अर्थ आहे. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वयंभक्त असं. आटव कितीदा दिला बोल त्यानीच हात सात, नको डगमगू स्वामी देतील हात. म्हणजे जिथं जिथं स्वामी आहेत तिथं तिथं स्वामींची साथ तुझ्याबरोबर आहे आणि स्वामी तुला नेहमी हात देतील. अशा ह्या स्वामी समर्थ महाराजांची 21 दिवसाची सेवा जर तुम्ही केली तर तुमच्या आयुष्यातल्या जे राग आहे, भीती आहे, नकारात्मकता आहे किंवा आजारी, घरामध्ये वारंवार आजारपण आहे, रोग आहे, तर तुमचा ह्या तारक मंत्रानं उपायानं तुमच्या ह्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतील. असं म्हणतात की स्वामींच्या चरणाजवळ भाग्यवान लोकांना घेतलं जातं. आणि हे मी माझ्या अनुभवावरून सांगते. मी खूप वर्ष स्वामींना जोडली जावी म्हणून प्रार्थना करायची. ज्या वेळेला माझ्या घरात देवघराचं काम चालू होतं आणि ज्या आमच्या देवघराचं काम सुतारानं केलं त्या सुताराला मी नेहमी म्हणायची मला स्वामी केंद्रात जायचं आहे, मला स्वामी केंद्रात जायचं आहे. आणि त्याच वेळेला कोरोनाचा कालावधी होता आणि मी तीनदा जयसिंगपूरच्या केंद्रामध्ये जाण्यासाठी स्वामींचं दर्शन घेण्यासाठी गेले तर तिथं तिन्ही वेळेला दरवाजे बंद होते. मग चौथ्या वेळेला ज्या वेळेला गेले त्यावेळेला एक व्यक्ती मला भेटली आणि ते म्हणाले मागच्या दरवाजातून तुम्ही केंद्रात जाऊ शकता. तर मी मागच्या दरवाजातून गेले आणि जेव्हा स्वामींना बघितलं त्यावेळेला माझ्या डोळ्यातून घळाघळा पाणी व्हायला लागलं. आणि स्वामींना म्हटलं, आत्तासुद्धा मी तुम्हाला सांगत असताना माझे डोळे भरून येतात. स्वामींना म्हटलं, स्वामी तुम्हीच माझे बाप, तुम्हीच माझे भाऊ, तुम्हीच माझं सर्वस्व, तुम्हीच माझं सगळं करता करविता. आणि ज्या दिवशी मी स्वामींना जोडले गेले त्या दिवशीपासून माझ्या आयुष्यात, माझ्या घरात, माझ्या कुटुंबात सदैव सुख, समाधान, आरोग्य, माझ्यामधलं धाडस, माझी मानसिकता वाढवली, माझे राग, भीती जे आहे ते सगळं कमी झालेलं आहे. अशा या स्वामींच्या सेवेतून आपल्याला सगळं मिळत असतं. आणि म्हणून म्हणते, ज्याच्या नशिबात स्वामींना जोडलं जातं तो स्वामींच्या चरणाजवळ जातो. ही माझी अनुभव. दुसरी गोष्ट, मला नॉनव्हेज खूप आवडायचं, खूप म्हणजे खूप. कारण आमच्या घरामध्ये सगळ्या म्हणजे माझे मामा लोक असतील, माझ्या बहिणी असतील किंवा माझ्या सगळे नातेवाईक असतील, आमच्या घरामध्ये नॉनव्हेजचं प्रमाण खूप आहे. आम्ही अगदी म्हणजे 96 गुणी खानदाना मराठा, त्यामुळे आम्हाला नॉनव्हेज फार प्रिय. पण मी ज्यावेळेला स्वामींच्या चरणी जोडले गेले त्यावेळेला ज्या दिवशी जोडले गेले त्या दिवशीपासून माझी स्वामींना एकच विनंती होती, स्वामी समर्थ महाराज माझं नॉनव्हेज बंद करा, मला नॉनव्हेजपासून लांब ठेवा, मला शुद्ध शाकाहारी करा, असं मी स्वामींना प्रार्थना करायची. आणि खरंच मला आज माझा अभिमान वाटतो, कारण स्वामींनी माझी ही सुद्धा इच्छा लवकर पूर्ण केली. आज 1.5 वर्ष झालं मी नॉनव्हेजला हात लावलेला नाही, मला कोणतीही इच्छा होत नाही, मी शुद्ध शाकाहारी झालेले आहे. म्हणून तुम्हाला सांगते, स्वामींच्याकडे ज्या ज्या गोष्टी तुम्ही मागाल त्या त्या मिळेल. आता बघा, तुम्ही म्हणाल ह्या गोष्टी, पण मी तुम्हाला सांगते, तुमच्या मुलांची लग्न असू दे, मुलांची नोकरी असू दे, मुलांचे शिक्षण असू दे, तुमच्या घरामध्ये सासू सासरे दीर कोणी असेल, वारंवार आजारी पडत असतील <clears throat> किंवा तुमच्या घरामध्ये सतत वाद होत असतील, भीती वाटत असेल, राग येत असेल, ह्यासाठी अतिशय महत्त्वाचा आज मी उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्ही दत्त जयंतीपर्यंत 21 दिवसाचा उपाय केला तर अतिशय प्रभावशाली हा उपाय. साधा सोपा उपाय आहे, घर बसल्या तुम्ही करू शकता, घरातल्या वस्तूपासून करू शकता, ह्याला काहीही खर्च नाही असा उपाय. काय करायचं बघा, एक ग्लास पाणी घ्यायचं, स्टीलचा ग्लास घ्या, काचेचा घ्या, पितळेचा घ्या, तांब्याचा घ्या, फक्त plastic use and throw glass वापरायचा नाही. कुठलाही ग्लास घ्यायचा, ग्लासमध्ये पिण्याचं पाणी भरून घ्यायचं, डाव्या हातामध्ये ग्लास ठेवायचा, त्या पाण्यामध्ये आपली उजवी पाची बोटं घालायची आणि 11 वेळा दररोज 21 दिवस 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा. हा तारक मंत्र म्हटल्यानंतर हे जे पाणी तुम्ही तारक मंत्र म्हटलेलं जे <coughs> पाणी आहे ते पाणी तुम्ही संपूर्ण घरामध्ये एका फुलानं शिंपडायचं. तुमच्या घरामध्ये वारंवार आजारी पडत असतील त्यांना पिण्यासाठी द्यायचं. त्यानंतर बघा, तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीनं हे तीर्थ म्हणून घ्यायचं आणि तुमच्या पिण्याच्या पाण्याच्या माठामध्ये असेल, घागर असेल, ज्या असेल, पिंप असेल, त्यामध्ये राहिलेलं पाणी ओतायचं. कारण हे अभिमंत्रित केलेलं तीर्थ पाणी आहे आणि हे तीर्थ म्हणून आपल्याला द्यायचं. बघा, आपण एखादा पेढा ज्या वेळेला खातो तो पेढा म्हणून खाल्ला तर आपल्याला त्याची शंका येते, पण तोच पेढा प्रसाद म्हणून खाल्ला तर आपल्या मनामध्ये कोणतीही शंका येत नाही. त्याच पद्धतीनं हे तीर्थ बनवून जर तुम्ही पिला तर तुमच्या आयुष्यात राग असेल दूर होईल, भीती वाटत असेल दूर होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं तारक मंत्र म्हणजे तारून नेणारा असा हा मंत्र आहे, संकटातून वाचवणारा मंत्र आहे. तारक मंत्र म्हटल्याने मनातील सर्व भीती, चिंता, वेदना दूर होतातच आणि त्याचबरोबर जीवनात सुख, समृद्धी आणि आनंद येतो. तुमच्या सगळ्या आयुष्यातल्या अडचणी दूर होतात, तुमच्या आयुष्यातले सगळ्या मनासारख्या इच्छा पूर्ण होतात.
हे 21 दिवसाची सेवा करा. फक्त सेवा करत असताना तुम्ही संकल्प करून केला तर तुमच्या इच्छा पूर्ण. जर तुम्हाला संकल्प करायचा नसेल, असंच म्हणायचं असेल तरीसुद्धा चालेल. फक्त 21 दिवस करत असताना तीर्थ मात्र तुम्ही इकडे तिकडे पायात पडेल असं करू नका. ते फक्त अभिमंत्रित असतं पिण्यासाठी. आता घरामध्ये शिंपडलं तर ते सुकून जातं, बारीक बारीक थेंब असतात, असं काय पायामध्ये पडत, पण पूर्ण पाणी तीर्थ सांडले आणि त्याच्यावरती आपण पाय दिले असं नाही करायचं. अशा पद्धतीनं जर तुम्ही स्वामींची ही तारक मंत्राची 21 दिवसाची सेवा केला तर तुमच्या आयुष्यातली सगळी संकटं, दुःख, अडचणी, व्यसन मिस्टरांना असेल, मुलाला असेल, हे सुद्धा दूर होईल. तुम्ही फक्त मनापासून श्रद्धेनं आणि विश्वास ठेवून करायचं. कोणतीही गोष्ट करत असताना श्रद्धेनं, विश्वासानं आणि <coughs> मनापासून केला तर त्याचा फायदा होत असतो. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा आणि काय वाटतं तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. स्वामी सेवेकऱ्यांना प्रत्येकाला ह्याचा अनुभव आलेलाच आहे, पण जे नवीन स्वामी सेवेकरी जोडलेले आहेत त्यांनी उपाय करून बघा, तुम्हाला सुद्धा अनुभव येईल. कारण स्वामी जे जे भक्त आहेत, जे जे भक्त स्वामींकडे ज्या ज्या गोष्टी मागतात ते ते स्वामी देतातच, एवढी मला खात्री आहे. उपाय नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझ्या छोट्या छोटे उपाय, सेवा आणि तोडगे कळतील. हे उपाय, सेवा, तोडगे जे मी सांगते हे केंद्रानुसार, <clears throat> वास्तुशास्त्रानुसार, ज्योतिषशास्त्रानुसार असतात, त्यामुळे विश्वासानं करा. कुठलाही उपाय करत असताना तुम्ही श्रद्धेनं जर केला तर त्याचा फायदा होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्ही 21 दिवसाचा तारक मंत्राचा संकल्प केला तर बाहेर परांना खाऊ नका, एवढं करा. आणि तुमच्या मनातील सगळ्या इच्छा स्वामी समर्थ महाराजांनी लवकर पूर्ण केलेत असं मी मॅनिफेस्टिंग करते. श्री स्वामी समर्थ.